तालिबानी मंत्र्यांच्या भारतातील जेंडर बायपास विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आक्रमक झालाय. अफगाणिस्तानमधील तालिबानी सरकारच्या परराष्ट्र मंत्र्यांची नवी दिल्लीमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत महिला पत्रकारांना प्रवेश नाकारण्यात आलाय. अफगाणिस्तानात महिलांना कुठेच स्थान नाहीये आणि तीच कृती आता भारतात तालिबानींनी केली असताना भाजप सरकार याबाबत मूग गिळून गप्प बसला आहे. तालिबानी प्रवृत्तीला खतपाणी घालण्याचा हा प्रकार असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शनं केली आहे. दरम्यान, या घटनेचा निषेध करून भारताचा तालिबान करण्याचा सत्ताधाऱ्यांचा प्रयत्न असल्याचा आरोप ठाणे शहर महिलाध्यक्ष सुजाता घाग यांनी केलाय. तर तालिबानी मनुवादी विचारांचा पुरस्कार करणाऱ्या भाजप सरकारविरोधात सर्वच महिलांनी लढा उभारायला हवा, असं आवाहन प्रदेश प्रवक्त्या रचना वैद्य यांनी केलं आहे. तर अफगाणिस्तानमध्ये सध्या तालिबानचं सरकार असून महिलांवरती अनेक निर्बंध लादण्यात आले आहे आणि याच तालिबान सरकारमध्ये परराष्ट्र मंत्री असलेले अमीर खान मुत्तकी भारत दौऱ्यावरती आहे आणि त्यांनी नुकतीच भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांची भेट घेतली आहे आणि आता या भेटीनंतर दिल्लीतील अफगाणिस्तानच्या दूतावासात त्यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेला एकाही महिला पत्रकाराला उपस्थित राहण्याची परवानगी देण्यात आली नव्हती आणि या घटनेबाबत केंद्र सरकारने आक्षेप न नोंदवता आपणास या पत्रकार परिषदेची माहिती नव्हती असं सांगून हात झटकलेत. याच निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिलाध्यक्षा सुजाता घाग आणि कार्याध्यक्षा साबिया मेनन यांच्या नेतृत्वाखाली ही निदर्शनं करण्यात आली आहे आणि यावेळेस महिला कार्यकर्त्यांनी तालिबान मुर्दाबाद, तालिबानला घाबरेल कोण, छप्पन्न इंचवाल्याशिवाय दुसरे कोण, हा देश जिजाऊ सावित्रीचा, चालणार नाही कायदा मनूचा, आम्ही जिजाऊ सावित्रीच्या लेकी, तालिबान मनूला मारू बुक्की अशा जोरदार घोषणा या ठिकाणी देण्यात आल्या आहे.